shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या म्हणजे 28 डिसेंबर रोजी आलेला आहे gurupushymrut योग. उद्याचा दिवस जो आहे तो आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि त्याचबरोबर gurupushymrut योग. आणि हा जो gurupushymrut योग आहे तो या वर्षातला शेवटचा gurupushymrut योग आहे. आणि त्याचमुळे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की उद्याच्या दिवशी आपण असा आंब्याच्या पानांचा कुठला उपाय करणार आहोत की ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपलं येणारं जे 2024 वर्ष आहे ते अगदी सुखात समाधानात जाईल. आता हा उपाय जो आहे तो आपल्याला मुख्यद्वारावरती करायचा आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, सर्व नकारात्मक ऊर्जा आपल्या मुख्यद्वारातूनच येत असते. हा उपाय तुमच्यासाठी, माझ्यासाठी आणि आपल्या प्रत्येकासाठी अतिशय उपयोगाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आपण दिनदर्शिकेमध्ये नेहमीच बघतो, परंतु आपल्याला सहसा कळत नाही की gurupushymrut योग म्हणजे नक्की काय आहे, काय असतं नक्की या दिवशी. तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. gurupushymrut योग हा वर्षभरामध्ये फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र असतं तेव्हा gurupushymrut योग तयार होत असतो. हा खूप शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हणून संबोधलं जातं. या नक्षत्राचा स्वामी जो आहे तो गुरु आहे. या दिवशी कुठलेही काम केल्यास त्याच्यामध्ये आपल्याला सफलता प्राप्त होते. या दिवशी माता लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या गुरुपुष्यमृत योगामध्ये केलेले जप, तप, ध्यान, दान, धर्म फार मोठे फळ देणारे असतात. जर आपणास नेहमी कुठल्याही कार्यात अपयश येत असेल, जसे की नोकरी असेल, व्यवसाय असेल, घरातील काही नवीन कार्य असेल, काही बंद झालेलं कार्य आपल्याला सुरू करायचं असेल, तर आपणास gurupushymrut योग हा अतिशय लाभदायक ठरू शकतो. gurupushymrut योग हा फार कमी वेळा येतो, कारण की जेव्हाही गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा gurupushymrut योग हा बनत असतो. या शुभ मुहूर्तावर आपण सोने चांदी खरेदी करू शकतो. नवीन घर, घराचे बांधकाम, वाहन घेणे हे कार्यसुद्धा आपण करू शकता. गुरुवारी कुठलेही शुभ कार्य करणं अतिशय चांगलं मानलं जातं. आपल्याला कुठल्याही कार्यात यश मिळू शकतं. जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र एकत्र येतात तेव्हा अत्यंत शुभ फल देणारा अमृतयोग तयार होतो. आपण या दिवसाचा फायदा घेऊ शकतो. आपणास लग्नाचा बस्ता जर करायचा असेल तर यासाठी चांगला दिवस असतो. एखादा व्यक्ती साधक असेल तर त्याच्याकरिता देखील हा चांगला दिवस असतो. ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा, प्रसन्न करण्याचा हा दिवस असतो. ज्यांना या गुरुपुष्यमृत योगाबद्दल माहिती आहे असे जाणकार या दिवशी माता महालक्ष्मीची साधना करतात. या दिवशी कुठलीही साधना केली तर तिचं चांगलं फळ आपल्याला प्राप्त होतं. याच गुरुपुष्यमृत योगाच्या मुहूर्तावर जाणकार माता महालक्ष्मीचं आवाहन करतात आणि सुखसमृद्धीसुद्धा प्राप्त करतात. कोणीही व्यक्ती आपल्या उद्देशात किंवा कार्यात यश मिळवायचे असल्यास गुरुपुष्यमृत योगाला आपल्या इष्टदेवाची पूजा, अर्चना आणि प्रार्थना केल्यास त्याला नक्कीच त्याच्या कार्यात यश मिळतं. gurupushymrut हा पूजा अर्चना, मंत्रसिद्धी, तंत्रसिद्धी, यंत्रसिद्धी, साधना व संकल्प याकरता उत्तम व यश देणार आहे. gurupushymrut योगामुळे यश वृद्धिंगत होते. नेहमीच अपयशी होणारा व्यक्ती असेल तर काही उपाय करून gurupushymrut योगामध्ये आपण सर्व अडचणी दूर करू शकतो. असाच एक उपाय जो आहे तो आपल्याला आपल्या मुख्यद्वारावरती उद्याच्या दिवशी सकाळी करायचा आहे. आपल्याला याच्यासाठी 5, 7, 9 किंवा मग 11 अशा पद्धतीची आंब्याची पानं लागणार आहेत. आंब्याची पानं घेताना आपल्याला आंब्याची पानं स्वच्छ असावी, तुटलेली नसावी, धूळ बसलेली नसावी. एकतर घेऊन येतानाच आपल्याला चांगली अशी आंब्याची पानं घेऊन यायची आहे आणि ती स्वच्छ धुवायची आहे, पुसून घ्यायची आहे. आणि या आंब्याच्या पानं जे आहेत त्यांच्यावरती आपल्याला हळद किंवा मग चंदन, आता तुमच्याकडे जी गोष्ट अवेलेबल असेल ती तुम्ही घेऊ शकता. उद्याचा दिवस असतो तो म्हणजे भगवान विष्णूंचा गुरुवारचा दिवस असतो, माता लक्ष्मीचा दिवस असतो, आपले इष्टदेवता जे आहे स्वामी समर्थ महाराजांचा दिवस असतो आणि उद्याच्या दिवशी महालक्ष्मी व्रतसुद्धा आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून हा उपाय करा, कारण gurupushymrut योगाच्या दिवशी माता महालक्ष्मीची सेवा केली जाते. उद्या तर मार्गशीर्ष गुरुवार आहे, त्या दिवशी आपण सर्वच जण माता महालक्ष्मीची सेवा तर करणारच आहोत आणि त्यातल्या त्यात gurupushymrut योग आहे म्हटल्यानंतर ही सेवा करण्याचे चान्सेस जास्तच वाढतात, कारण आपण या दिवशी नक्कीच माता लक्ष्मीची सेवा करत असतो आणि अशी सेवा जर तुम्ही करत असाल तर या दिवशी नक्कीच आपल्या घरामध्ये यशकीर्ती आपल्याला मिळणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ पानं घ्यायची आहेत, यांच्यावरती चंदन किंवा मग हळद दोन्हीपैकी जे काही असेल ते आपल्याला थोडंसं पाणी घालून किंवा मग तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल घालून, गुलाबजल असेल तर गुलाबजल घालून आपल्याला ते थोडं पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि आपल्याला हे हळदीचं जे पाणी बनलेलं आहे, हळदीचं थोडंसं लिक्विड स्वरूपामध्ये बनलेलं आहे, तर त्याने आपल्याला प्रत्येक पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक कसं काढायचं ते आपल्या सर्वांना माहीत आहे. स्वस्तिक काढताना आपण चुकवू नका. आणि त्याचबरोबर आपल्याला मुख्यद्वारावरती सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे. हळदीने काढा किंवा कुंकवाने काढा, नाहीतर हळदीने स्वस्तिक काढा, कुंकवाने ओम काढा. अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या मुख्यद्वारावरती सुद्धा स्वस्तिक आणि ओम काढायचा आहे. त्याचबरोबर ही जी पानं आहे यांच्यावरती सुद्धा आपल्याला छोटंसं स्वस्तिक काढायचं आहे. आणि हे स्वस्तिक काढताना त्याला दोन्ही बाजूने दोन रेषा ज्या असतात त्यासुद्धा द्यायच्या आहे, मधले टिंब जे असतात ते सुद्धा द्यायचे आहे, कारण स्वस्तिकमध्ये एक वेगळीच पावर असते आणि ती आपल्याला सर्व नकारात्मक गोष्टींपासून दूर ठेवते. माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आगमन करण्यास आवाहन करते आणि त्याच्यामुळे आपल्याला नक्कीच असं तोरण जे आहे ते बांधायचं आहे. आता याच्यामध्ये फुलं घातली तर चालतील का? हो चालतील, परंतु आपल्याला आंब्याची पानं जी आहे ती विषम संख्येमध्ये वापरायची आहे. म्हणजे तुम्ही 5, 7, 9 किंवा 11 अशा पद्धतीची आंब्याची पानं या तोरणामध्ये आपल्याला घालायची आहे. आणि आपल्या मुख्यद्वारावरती असं जे तोरण आहे ते उद्याच्या दिवशी सकाळी म्हणजे गुरुवारच्या दिवशी सकाळी आपल्याला लावून द्यायचं आहे. आता हे तोरण लावल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्यद्वाराची पूजा करायची आहे. मुख्यद्वाराची पूजा करायच्या वेळी आपल्याला माहीत आहे सकाळी अगोदर आपला मुख्यद्वार जो आहे तो आपण हळदीच्या पाण्याने पुसून स्वच्छ करून घ्या. तिथे एक दिवा प्रज्वलित करा, तुपाचा केला तर अतिशय उत्तम. छान अशी रांगोळी काढा, हळदीचं लेपन करा आणि याच्यानंतर आपण हे तोरण जे आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती लावायचं आहे. आता दिवसभरामध्ये तुम्ही हे जे तोरण आहे ते असंच राहू द्या. संध्याकाळच्या वेळीसुद्धा आपल्याला मुख्यद्वारावरती एक दिवा लावायचा आहे. धूप दीप लावून घ्या. त्याच्यानंतर माता महालक्ष्मीचं आगमन व्हावं यासाठी आपल्याला संध्याकाळच्या वेळी जेव्हा 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळतो तुम्ही मुख्यद्वारामध्ये एक दिवा लावा आणि हळद कुंकू घेऊन आपली स्त्री जी असते म्हणजे महिला जी आहे घरातील तर त्या स्त्रीने थोडंसं हळदी कुंकू जे आहे ते आपल्या उंबरठ्यावरती जसं की आपण आगमन करत आहोत किंवा माता लक्ष्मीचं आगमन होत आहे अशा पद्धतीने तिला आपण हळद कुंकू जे आहे ते अर्पण करायचं आहे. 2 मिनिटे दरवाजा उघडा ठेवायचा आहे. लक्ष्मी आतमध्ये येईल अशा पद्धतीने आपण हे करायचं आहे. आणि त्याच्यानंतर 2 मिनिटानंतर तुम्ही दरवाजा बंद करून घेतला किंवा दिवा चालू आहे तोपर्यंत दरवाजा चालू ठेवा, नंतर बंद केला तरीही हरकत नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर हे जी तोरण आहे हे सुकल्यानंतर थोडंसं दुसऱ्या तिसऱ्या दिवसानंतर हे सुकतं तर तेव्हा आपल्याला हे जे तोरण आहे ते काढून टाकायचं आहे. आपल्याच घरातल्या ज्या कुंड्या असतील त्यांच्यामध्ये ही पानं जी आहे ती गाडून द्या किंवा मग एखाद्या मातीमध्ये आपल्याला ही पानं जी आहे ती गाडून द्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक गुरुपुष्यमृत योगावरती असा जो उपाय आहे तो करायचा आहे किंवा कोणत्याही शुभदिनी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. उद्याच्या दिवशी माता महालक्ष्मीची सेवा करायला विसरायचं नाही. महालक्ष्मीचा कोणताही एक मंत्र तुम्ही दिवसभरामध्ये म्हणू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.